करवीर तालुक्यातील उचगावचं ग्रामदैवत श्री मंगेश्वर देवाची यात्रा एकोणीस ते चोवीस एप्रिल दरम्यान होतीये. या यात्रेसाठी मोठ्या संख्येनं भाविक येतात. महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम या परिसरात सुरू आहे. यात्रा काळात उचगाव पुलाचं पाडकाम होण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास यात्रा काळात वाहतूक कोंडी निर्माण होईल. त्यामुळं मंगेश्वराची त्रैवार्षिक यात्रा होईपर्यंत उचगाव पूल पाडू नये अशी मागणी करवीर तालुका शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. करवीर तालुका शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं उचगाव पुलाबाबत राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आलंय. राष्ट्रीय महामार्गाच्या सहा पदरीकरणाच्या कामासाठी उचगाव उड्डाण पूल पाडण्यात येणार आहे. करवीर तालुक्यातील उचगावचं ग्रामदैवत श्री मंगेश्वर देवाची त्रैवार्षिक यात्रा एकोणीस ते चोवीस एप्रिल दरम्यान होतीये. कोरोनामुळे गेल्यावेळी यात्रा भरवण्यात आली नव्हती. सहा वर्षांनं होणाऱ्या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतील. याच काळात उचगाव पूल पाडल्यास वाहतूक कोंडी निर्माण होईल. ही बाब लक्षात घेऊन उचगाव आणि सरनोबतवाडी भुयारी पुलाचं पाडकाम पुढं ढकलावं अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी तालुका प्रमुख राजीव यादव, सरपंच मधुकर चव्हाण, पोपट दांगट, शिवानंद स्वामी, कैलास जाधव, संतोष चौगुले, योगेश लोहार, अरविंद शिंदे, अनिकेत लांडगे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.